पनवेल ते खांदेश्वर रेल्वे स्थानकादरम्यान लोकलची धडक लागून एका अज्ञात वृद्धेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली. पनवेल relway police या महिलेच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. एका अज्ञात वृद्धेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी अठरा मार्चला सकाळी सहाच्या सुमारास घडली. या महिलेचे अंदाजे वय बहात्तर वर्ष असून ती हिंदू, अंगाने सडपातळ, सावळा रंग, उभट चेहरा, नाक सरळ, डोक्याचे केस पांढरे, उंची पाच फूट असून तिने नेसनीस फिक्कट आकाशी रंगाचा ब्लाऊज, निळ्या रंगाची लाल फुले असलेली साडी, सफेद कॉटनचा परकर असा पेहराव आहे. सदर महिलेच्या नातेवाईकांचा पोलीस शोध घेत आहेत. अशा वर्णनाच्या महिलेबद्दल कोणतीही माहिती असल्यास त्वरित पनवेल रेल्वे पोलिसांशी दोन सात चार सहा सात एक दोन दोन किंवा नऊ आठ दोन एक नऊ सहा नऊ सात शून्य नऊ या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन पनवेल रेल्वे पोलिसांनी केले आहे.